नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक नवीन महिरप घेऊन येते आहे. आपण आत्तापर्यंत बघितल्या ताटाभोवतीच्या महिरप बघितल्या. आता आपण चौरंग किंवा पाटाभोवती पण आपण महिरप कशी बनवायची ते बघूया. तर पूजाताईंनी मला एक डिझाईन पाठवली होती, तर त्यावर मी व्हिडिओ बनवते आहे. तर आपण सुरुवात करूया. तर इथे मी सगळे मोती 6 नंबरचे वापरले आहेत. 3 कलर घेतले आहे, एक सफेद, एक लाल आणि एक हिरवा. आणि इथे सुई घेतली आहे मी 8 नंबरची आणि तंगूस घेतलेला आहे, 8 mmचा आहे. तर आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण सफेद मोती घेणार आहे. तर सुरुवातीला 8 सफेद मोती घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, त्याचा एक राऊंड बनवायचा आहे आपल्याला. तर असे 8 सफेद मोती घ्यायचे आहेत बघा, आणि त्याचा एक गोल तयार करायचा आहे. असा एक गोल तयार करून घ्यायचा त्याचा बघा. आता पुढे 2 हिरवे मोती घ्यायचे. सुरुवातीला एक हिरवा, त्याच्यामध्ये एक लाल रंगाचा आणि एक परत हिरवा, अशी 3 मोती घ्यायचे आहे. एका आड एक घेणार आहे आपण. आणि बघा, ह्या मोत्यातून दोरा निघाला आहे, तर त्याच मोत्याच्या विरुद्ध बाजूने सुई आत टाकायची आहे आणि त्याचा एक असा चौकोन तयार करायचा. बघा, झाला एक चौकोन तयार. आता सुई 2 मोत्यांमधून बाहेर काढून घ्यायची. बघा, 2 मोत्यांमधून सुई बाहेर काढून घेतली आहे. आणि परत आपण आता 2 मोती हिरवे घ्यायचे आहे. म्हणजे सुरुवातीला एक हिरवा, त्याच्यामध्ये एक लाल कलरचा आणि मग एक परत हिरवा असा घ्यायचा आहे. आणि बघा, हा मोती सोडून दिला आहे. आपण इथे एक चौकोन तयार केला, त्याच्यानंतर एक मोती हा सोडून दिला, त्याच्या पुढचा मोती त्यात दोरा आहे, त्या मोत्याच्या विरुद्ध बाजूने सुईमध्ये घ्यायची आणि असा परत एक चौकोन तयार करायचा. बघा, आता परत सुई फिरवून 2 मोत्यांमध्ये काढून घ्यायची आहे.
बघा, दोन मोती घ्यायचे हिरवे, सुरुवातीला एक हिरवा, मग एक लाल आणि मग एक हिरवा, असे तीन मोती घेतले. आणि मग ह्या मोत्यातून बघा परत एक मोती सोडून दिला आहे आणि पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि त्याचा एक चौकोन बनवायचा. तीन चौकोन तयार झाले आहे. आता आपल्याला शेवटचा चौकोन बाकी आहे. बघा, इकडनं पण एक मोती सोडायचा, इकडनं पण एक मोती सोडायचा. तर ह्या मधल्या मोत्यात आपण सुई काढून घ्यायची आहे बघा, आणि इथे असाच एक चौकोन तयार करायचा आहे. सुरुवातीला हिरवा, मग मध्ये लाल आणि मग परत हिरवा, असे मोती घेऊन त्याचा हा झाला चौकोन तयार. बघा, एवढंच आहे, खूप सोपं आहे. एवढीच डिझाईन आपल्याला करायची आहे कंटिन्यू. आता बघा, सुई फिरवून जरा गोल फिरवून घ्या, म्हणजे हे जरा घट्ट राहील विण. आता सुई फिरवून आपल्याला ह्या लाल मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे वरती. बघा, लाल मोत्यामध्ये सुई काढून घेतली आपण. आता आपण परत दोन हिरवे मोती घ्यायचे आहे. सुरुवातीला एक हिरवा घ्यायचा, मग एक सफेद घ्यायचा. बघा, आपण काय करत होतो आधी दोन हिरवे आणि एक लाल घेत होतो, आता तसं नाही. आता दोन हिरवे आणि मग एक सफेद घ्यायचा आणि मग त्याचा इथे चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा, ह्या चौकोनाशेजारी हा चौकोन तयार करून घेतला आहे. इथे जसं सफेद मोती आहे तसंच इथे पण सफेद मोती आलेला आहे. त्याला कारण आपण पुढे सफेद मोत्यांचा राऊंड तयार करणार आहे. तर ह्या सफेद मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे आणि आपण जसा इथे 8चा राऊंड तयार केला तसंच इथे पण करायचं आहे. आता इथे एक मोती ऑलरेडी आहे, त्यासाठी आपण फक्त 7च मोती घेणार आहे. तर 7 मोती ओवून घ्यायचे आहे दोऱ्यामध्ये. हे घेतले 7 मोती. बघा, 7 मोती घ्यायचे आहे आणि 8वा मोती इथे ऑलरेडी घेतलेला आहे आणि त्याचा असा राऊंड तयार करून घ्यायचा आहे.
बघा राऊंड तयार झालेला आहे. आता परत तसंच करायचं जसं आपण इथे केलं आहे त्याच प्रकारे इथे पण तेच करायचं आहे. आता इथे हा एक मोती सोडून द्यायचा, पुढच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. एका आड एक आपण चौकोन तयार करून घेतले आहे. बघा 4 चौकोन तयार करायचे आहेत आपल्याला. आता इथे एक ऑलरेडी तयार झालेला आहे, त्यासाठी आपण फक्त 3च चौकोन बनवणार आहे. एक आड बनवायचे आहे हे लक्षात ठेवा. आता आपण मोती घेणार आहे हिरवा, मग एक लाल आणि मग परत एक हिरवा असा मोती घ्यायचा आणि या मोत्यातून सुई फिरवून घ्यायची आणि त्याचा चौकोन तयार करून घ्यायचा. बघा इथे एक चौकोन तयार झाला आहे. आता सुई परत पुढच्या एका मोत्यात काढून घ्यायची. हा इथे एक मोती सोडला, परत हा आपण इथे एक मोती सोडायचा. आपण ह्या मोत्यामध्ये चौकोन तयार करून घेणार आहे. परत 2 हिरवे मोती घ्यायचे, सुरुवातीला एक हिरवा, मग एक लाल आणि एक हिरवा असे मोती घ्यायचे आणि सुई ह्या चौकोनी मोत्यातून सफेद मोत्यातून काढून घ्यायची आहे. बघा 3 चौकोन तयार झाले आपले. आता आपल्याला हा मोती सोडून ह्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. आपण एका आड एक बनवतो आहे, एक एक मोतीमध्ये सोडून द्यायचा आणि तिथे चौकोन तयार करायचे आहे. परत एक हिरवा मोती, मग एक लाल आणि एक हिरवा. आता हा शेवटचा पण चौकोन आपला तयार होणार आहे. घट्ट ओढून घ्या विणताना. बघा 4 चौकोन तयार झाले आणि आपले हे 2 डिझाईन तयार झाल्या. आता सुई फिरवून आपल्याला ह्या मोत्यात यायचं आहे, तर एक राऊंड करून घ्यायचा आहे पूर्ण. ह्या सफेद मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे आणि लाल मोत्यात काढून घ्यायची आहे. बघा आपले दोन डिझाईन तयार झाले आहेत. आता आपल्याला सगळीकडे सेम करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. सगळीकडे सेम डिझाईन आहे. बघा मी अजून एक तुम्हाला करून दाखवते, मग बाकीची महिरप पूर्ण करून मग मी तुम्हाला दाखवेल. आता परत कसं जॉईन करायचं बघा.
एक हिरवा, एक सफेद आणि मग परत एक हिरवा. जॉईन करताना एवढं लक्षात ठेवा, एक मोती सफेद घ्यायचा आहे, जेणेकरून मध्ये सर्कल तयार करताना सफेदच मोती आला पाहिजे त्यासाठी. आता सुई फिरवून पुढच्या सफेद मोत्यामध्ये यायचं आहे आणि परत नेहमीसारखे 8चा सर्कल बनवायचा आहे. तर त्यासाठी आपण 7 मोती दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचे आहे, कारण 8वा मोती इथे ऑलरेडी आपण घेतलेला असतो त्यासाठी. बघा, परत असा सर्कल तयार करून घेतला, एक मोती सोडून द्यायचा, पुढच्या एका मोत्यात सुई काढून घ्यायची. एका आड एक आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. आता परत सफेद आपला हिरवा मोती घ्यायचा, लाल मोती आणि मग परत एक सफेद, सॉरी हिरवा मोती घ्यायचा आहे. असे 3 मोती घ्यायचे आणि ह्या मोत्यातून पुढच्या मोत्यात सुई काढून घेतली तरी चालेल. परत एक मोती सोडायचा आणि पुढच्या एका मोत्यातून आपल्याला असं चौकोन तयार करून घ्यायचा आहे. तर परत एक हिरवा मोती, मग एक लाल मोती घ्यायचा आणि परत एक हिरवा मोती घ्यायचा. हा झाला तिसरा चौकोन तयार. आता इथे हा पण मोती सोडायचा आणि हा पण मोती सोडायचा. या दोन मोत्यांमधून सुई फिरवून घेतली आणि बघा या मोत्यात आपण चौकोन तयार करून घेणार आहे. त्यासाठी परत एक हिरवा मोती, मग एक लाल, मग परत एक हिरवा. असं झाला हा चौथा पण चौकोन तयार. बघा, चौकोन तयार करून घेतलेले आहे. मी तुम्हाला दाखवले कसे बनवायचे ते. तर तुम्ही याची पूर्ण पट्टी बनवू शकताय आणि पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती ठेवू शकताय. आता मी पूर्ण करून घेते पुढे आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, एवढा महिरप मी पूर्ण केला आहे. ताटाभोवती जरी ठेवायचं म्हटलं तुम्ही ठेवू शकता. बघा, फक्त तुम्हाला अजून काही चौकोन वाढवावे लागतील त्यासाठी, मग एक परफेक्ट राऊंड तयार होईल त्याचा. तर बघा, आपण चौरंगासाठी बघतो आहे, तर त्यासाठी हे पूर्ण जे चौकोन आहेत बनवले ते 15 आहेत. हे माप बरोबर बसतं चौरंगाला, तुम्ही लावून बघा. 6 नंबरचे मोती आहेत हे. तर आता बघा आपण बनवून घेतलं आहे हे. आता पुढे काय करायचं आहे, आता आपल्याला एक उभी पट्टी तयार करायची आहे. जशी ही आता ही आडवी पट्टी झाली, आता आपण चौरंगासाठी उभी पट्टी बनवणार आहे. तर काय करायचं आहे बघा, हा जो शेवटचा चौकोन आहे आपण नेहमी वाढवण्यासाठी इथून सुरुवात करतो आणि आता आपल्याला इथून वरून सुरुवात करायची आहे. तर आपण बघूया कसं करायचं आहे ते. सोपं आहे. जसं ही पट्टी आपण सरळ तयार केली त्याच प्रकारे वरती करत जायचे आहे, बस एवढंच आहे. तर बघा परत मी एक हिरवा मोती घेतला, एक सफेद मोती घेतला आणि एक हिरवा मोती घेतला. आता या लाल मोत्यातून सुई काढून घेतली आणि इथे असा चौकोन बनवला. आता वरती सुई काढून सफेद मोत्यात काढून घ्यायची आहे. सफेद मोत्यात सुई काढून घेतली. आता जसं इथे आपण राऊंड तयार केला आहे तसा आपण इथे तयार करणार आहे. तर हे सफेद मोती किती घ्यायचे आहेत, तर 7 मोती घ्यायचे आहे. नेहमीप्रमाणे 8चा राऊंड करायचा. हे झाले 7 मोती. हा झाला 8 मोत्यांचा राऊंड तयार. आता परत एक मोती सोडून द्यायचा, नेहमीप्रमाणे एक मोती सोडायचा आणि पुढच्या मोत्यात सुई काढून घ्यायची. आणि तिथे जसे इथे चौकोन तयार केले 4, त्याच प्रकारे तिथे पण करून घ्यायचे आहे. हे घेतले एक हिरवा, एक लाल मोती आणि एक हिरवा मोती, असे मोती घेतले. मग या गोल इथे एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे या राऊंडमधून आणि एक मोती सोडून पुढच्या मोत्यामध्ये घ्यायची आहे सुई आणि तिथे पण असंच चौकोन तयार करायचा, एक हिरवा, एक लाल आणि परत एक हिरवा आणि परत एक आड एक आपल्याला अशी चौकोन तयार करून घ्यायचे आहे. आता इथे एक चौकोन बाकी राहिला आहे. परत एक हिरवा मोती घ्यायचा, मध्ये एक लाल मोती घ्यायचा आणि हा झाला आपला शेवटचा चौकोन तयार.
बघा आता सुईवर फिरवून ह्या पूर्ण राऊंडमधून फिरवून यावरच्या लाल मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. अगदी सोपी साधी डिझाईन आहे बघा आणि खूप सुंदर पण दिसते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चौरंगाभोवती छान वाटते डिझाईन. बघा ही झाली एक आडवी पट्टी, सॉरी ही अशी एक उभी पट्टी तयार करायची आणि एक आडवी पट्टी. तर आता मी तुम्हाला करून दाखवले आहे कसं करायचं. जसं इथं केलं तसंच करायचं, फक्त इथे उभं उभं करत जायचं आहे. तर मी आता पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला शेवटी दाखवते. बघा हे महिरप मी पूर्ण करून घेतलेलं आहे. आधी सरळ पट्टी बनवून घ्यायची आहे बघा, अशी 15 चौकोन आहेत हे डिझाईन आहे आणि मग ही अशी आडवी पट्टी तयार करून घ्यायची. तशीच या बाजूला पण मी आडवी पट्टी तयार करून घेतलेली आहे बघा. इथे ह्या पट्टीमध्ये 15 चौकोन घेतले आहे मी आणि ह्या उभ्या पट्टीमध्ये 5च घेतले आहे. तुमची इच्छा असेल तुम्ही वाढवू शकता आहे, तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे असेल तेवढी. बघा खूप सुंदर वाटते ही महिरप, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. वेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये करा आणि मला एक फोटो नक्की पाठवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲपची लिंक दिलेली आहे. काही अडचणी असेल तर तुम्ही मला विचारू शकताय. व्हिडिओ कसा आवडला ते मला नक्की कळवा. एक लाईक करा व्हिडिओ आवडल्यास. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.